वातावरण राहू द्या. माझी 10 बोटाची विनंती आहे आपणाला. ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हाला आणि आम्हाला ओके, ज्यांनी ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदानाची आहुती दिली, तुम्हाला आणि आम्हाला इथे बसलेल्यांना आणि खाली बसलेल्यांना, जेवणाऱ्यांना, सगळ्यांना माणूस म्हणून या पृथ्वीवर जगणाऱ्याला, या देशात माणूस म्हणून स्वाभिमानानं जगणाऱ्याला ज्या ज्या महामानवानी कष्ट केले, झिजले, त्या सर्व महापुरुषांना मी मानवंदन करतो, मी नतमस्तक होतो. विचारपीठावर उपस्थित आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा सोहळा, 133व्या जयंतीचा सोहळा आणि फार मोठ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचं अनावरण, लोकार्पण सोहळा, या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित विचारपीठावरील या विचारपीठाचे खरे मानकरी आदरणीय कागणे सर, त्याचप्रमाणे आपल्या विभागाच्या MLA madam Amma Kova Lakshmi madam, त्याचप्रमाणे सौ सलाम का एक कलाम अब्दुल कलाम आणि विचारपीठावरील आमचे सर्व बंधू आणि भगिनीनो आणि ज्यांनी हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, कृपया मी नावं घेऊ इच्छित नाही, नावामध्ये वेळ जातो आणि मी माझ्या काही आपल्यासोबत संवाद करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय, तर मी तो संवाद आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच तासापासून हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. भंतेजीने या ठिकाणी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. जवळपास 15 ते 16 लोकांनी या ठिकाणी या विचारपीठावरून आपले विचार मांडलेले आहेत. हे मंथन आहे आणि या विचाराचं मंथन, ह्या विचाराचं चिंतन हे महापुरुषाकडून आलेली परंपरा आहे, ती देण आहे, हे सगळ्यांच्या विचारातून आपणाला मिळालेलं आहे. आणि सगळ्याचा बोलण्याचा रोख सबंध मानव आणि माणसाची वागणूक आणि इथलं सरकार आणि माणूस म्हणून जगण्याचे जे काही आम्हाला मिळालेले पैलू, यावर झालेलं चिंतन आणि विचार या ठिकाणी आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. आणि म्हणून त्यासाठी मी आपल्या पुढे फार मोठा वक्ता नाही, माझं फार मोठं वय नाही, हे माझे सगळे गुरुस्थानी आदर्श आहेत. परंतु मी आपल्याला एक गोष्ट मात्र या ठिकाणी जरूर सांगणार आहे. काय झालं, एक उदाहरण देतो. आपल्याकडे दिवाळी होते ना, दिवाळीच्या दिवशी काय झालं, सगळ्यांच्या घरी दिवे लागले, सगळ्यांच्या घरी पणत्या लागल्या, दिवे लागले. एका घरी मात्र दिवा लागलेला नव्हता. आणि ज्या ज्या घरी दिवे लागले ते सगळे दिवे घरा प्रफुल्लित दिसू लागले. आणि ज्या घरी मात्र दिवा लागलेला नव्हता त्या घरचं छोटस बाळ, दिवे लागलेल्याच्या प्रत्येकाच्या घरी आई होते, वडील होते, सगळं होतं, परंतु ज्याच्या घरी दिवा लागला नव्हता त्याच्या घरी फक्त एकच व्यक्ती नव्हता, तो बाप. पण त्या आईला मूल होतं, समजून घ्या. तो मुलगा म्हणाला, अगं आई, मी गाव सगळं हिंडून फिरून बघतोय, सगळ्या ठिकाणी दिवे लागलेले आहेत, परंतु आपल्या घरी मात्र दिवा का लागलेला नाही? ती आई मात्र फार दुःखी झाली, खिन्न झाली. आणि ती आई म्हणाली, बाळा मी कसं सांगू तुला, मला सांगता येणार नाही. मुलाने हट्ट केला आणि म्हटलं, आई या गोष्टीचं तुला उत्तर द्यावाच लागेल. आईला भाग पडलं, पुत्रप्रेम आडवा आलं आणि त्या मुलांच्या मागणीवरून, म्हणण्यावरून, विनंतीवरून आईनं सांगितलं, बाळा ज्यांच्या घरी दिवे लागलेत ना त्यांना बाप आहे, ते बापाचं नाव सांगतात, पण आपल्या घरी दिवा ह्याच्यासाठी लागला नाही की तुझा बाप कोण आहे ते मलाच ठाऊक नाही. नाही समजलं? या देशात हा संपूर्ण भारत देश, या भारतामध्ये अनेक जाती आणि धर्म आणि पंथ या ठिकाणी नांदत असताना या देशात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बौद्ध सगळ्या धर्माच्या विचार या ठिकाणी सांगत असताना त्या रूढी रूढी परंपरेप्रमाणे, त्या विचाराप्रमाणे, त्या विधीप्रमाणे या ठिकाणी आपले सगळे कार्य आपण पार पाडत असताना या देश कोणत्याही एका धर्माच्या नावावर चालत नाही, कोणताही एक धर्म या ठिकाणी या देशाला चालवू शकत नाही. त्या पंथीचं उदाहरण आहे.
ते दिवानं लागलेलं उदाहरण आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC, ST, BC, Muslims, minority या सगळ्या लोकांना एका ठिकाणी आणून प्रत्यक्षपणे यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं, म्हणून आजचा दिवस हा न्यायाचा दिवस, सामाजिक न्यायाचा दिवस आपण मानला पाहिजे. आणि म्हणून या देशातलं एवढं मोठं प्रचंड असलेलं भारतीय संविधान तुमचं आमचं संरक्षण करतंय, नव्हे आपल्या मायबापाच्या पलीकडचं संगोपन करतंय. तुम्हाला संरक्षण देते, तुम्हाला शिक्षण देते, तुम्हाला राशन देते, तुम्हाला भाषण करण्याचा अधिकार देते. परंतु इथल्या काही लोकांना खुपतं. याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला SC, ST, BC, Muslims, minority हे सगळे लोक जर बाप मानत असतील आणि ती हरामखोराची अवलाद जर कोणी घटना बदलू म्हणून पाहत असतील, त्याच्या घरी दिवा लागलेला नाही, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांचा कार्यक्रम आहे. आम्ही समजून घेतलं पाहिजे आमचं किती प्रेम आहे, आम्ही जातीच्या भिंती तोडून आम्ही किती पलीकडे गेलेले आहोत, हे आम्ही समजून घेणं मला वाटतं या आजची काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिवंत असताना, हयातीत असतानाचा कोल्हापूरमध्ये पहिला पुतळा बांधणारा माधवराव बागल हा मराठा होता. हे का सांगावं लागतं? आम्ही एकमेकापासून अलिप्त नाही. कागणे सर कोण आहेत, फलाने स्टेजवर कलाम साहेब कोण आहेत, सगळे लोक कोण आहेत? मग आता मला एक सांगा, दुसरं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हत्तीचा पाय तोडा, एक गाईचा पाय तोडा, एक बैलाचा पाय तोडा, सॉरी म्हशीचा पाय तोडा, वाघाचा पाय तोडा आणि कापून टाकून आंबेडकर चौकामध्ये टाका आणि लहान पोराला सांगा, अरे बाबा जा आणि हत्तीचा पाय आण. तो पोरगा बिलकुल कुठलीच शंका असणार नाही, तो हत्तीच्या पायाला हात लावेल. दुसरं उदाहरण मी ह्याच्यासाठी सांगतो, कागणे सरांचा एक पाय तोडा, कलाम साहेबाचा एक पाय तोडा, मॅडमचा एक तोडा, अजून कोण आहेत त्यांचा तोडा आणि सांगा, जा बाबा तू पाय फलाना मॅडमचा घेऊन ये, घेऊन येईल का? कलाम साहेबाचा पाय घेऊन येईल का? नाही. हे माणसातल्या जाती इथल्या व्यवस्थेनं लादलेली मनूची हजारो वर्षापासूनची परंपरा आम्ही स्वीकारत आले असल्या कारणामुळे आमच्या भावाभावामध्ये झगडे भांडण, आमच्या विचारामध्ये अविचार आणण्याचं काम, आड येण्याचं काम, आम्हीच आमचा वैरी होण्याचं काम, आमचे सद्गुण आम्हाला आमच्यापासून दूर करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. भावांनो, आता तुम्हाला मी एक दुसरी गोष्ट सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेताना आम्हाला नेमकं काय समजून घ्यायचं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये समता सांगलेली आहे.
समतेचे पुरस्कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला संगोपन कसं झालं पाहिजे या जनतेचं, या जनतेकडे कोणत्या नजरेनं बघितलं पाहिजे, इथलं सरकार कसं चाललं पाहिजे, इथली पाण्याची व्यवस्था कसली असली पाहिजे, इथली राजनीती कशी असली पाहिजे, या सगळ्या पैलूवर एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाश टाकलेला आहे, केवळ काम केलेलं आहे, प्रॅक्टिकलीमध्ये केलेलं आहे. आम्ही समजून घेतलेलं पाहिजे. आम्ही काही समजून घेतलेलं नाही किंवा आम्हाला समजून सांगितलेलं नाही. तुम्हाला माहिती आहे किंवा माहित नसेल, मी सांगतो. एके दिवशी औरंगजेब दरबारामध्ये बसले असताना त्यांचा एक शिपाई गेला, सैनिक, आणि सांगितला बातमी औरंगजेबाला, "आलमपना, शिवाजी का इंतकाल हुआ है." हा, मागं वळून बघतात. हा आलमपना, खबर पोख्ता है आलमपना, शिवाजी का इंतकाल हुआ है. औरंगजेबाने डोक्यावरची टोपी काढली आणि डोक्यावरची टोपी काढत असताना दुसरा सैनिक त्यांना म्हणाला, "दुश्मन के लिए इतना रहीम, माशाअल्लाह, एक दुश्मन के लिए इतना रहीम." औरंगजेब म्हणाले, त्याला सांगितले, "शिवाजी जैसी शख्सियत लाखों में एक होती है. शिवाजी जैसी शख्सियत लाखों में एक होती है. दुश्मनों के औरतों को माँ बहन मानने वाला एक ही था, वो था शिवाजी." शिवाजीच्या राज्यामध्ये कुठल्याच प्रकारचा धर्माचा भेद नव्हता, कुठल्याच प्रकारचा वंशाचा, कुठल्याच पद्धतीचा भेद नव्हता. त्यांचे मावळे म्हणजे मांग, महार, कुंभार, साळी, माळी, कोळी, 18 पगड जाती, मराठी, धनगर, वंजारी, सगळ्या जातीचे मावळे म्हणजे शिवरायाचा कारभार आणि शिवाजीचं राज्य. आणि शिवाजीने काय केलं? मुसलमानाला मस्जिदी बांधून दिल्या. शिवाजी महाराजांनी काय केलं? सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाच्या स्त्रीची काळजी घेतली, त्यांच्या शेतीची काळजी घेतली आणि ठणकावून सांगितलं की त्याच्या भाजीच्या, त्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, तोडणं पलीकडची गोष्ट. हा रयतेचा राज्य होता आणि त्यानं कुठलाही भेद केलेला नव्हता. आता राजा हिंदू होता ना, मुसलमानांना तर मस्जिदी बांधून दिल्या. आता आम्ही जाऊ टिपू सुलतानकडे. टिपू सुलतान म्हैसूरचा राज्य आणि हा टिपू सुलतान काय करतो? SC STच्या महिलांची इज्जत या ठिकाणी काढलेली धिंड या मनुवादी विचारातनं त्या ठिकाणी त्यांची इज्जत झाकण्याचं काम करतो. म्हणजे आमच्यात भेद आहे का? आमच्यात भेद नाही. आणि शाहू महाराजांनी सुद्धा आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सर्व जातींना सोबत घेऊन, सगळ्यांना सोबत घेऊन गुणागोविंदाने या ठिकाणी आपलं राज्य चालवलेलं आहे. आणि म्हणून हा सगळा इतिहास, ही सगळी गोळाबेरीज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये केली. आणि या भारतातला कोणताही माणूस इथल्या मान सन्मानापासून, सुविसुविधापासून वंचित राहिलेला नाही, उपाशी राहिलेला नाही. आणि जर कोणी उपाशी असेल तर दाखवा तरी, परंतु इथली व्यवस्था, इथली विचारधारा भारतीय संविधानावर बोट ठेवण्याचं काम करते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाव ठेवण्याचं काम करते. ही अवलाद ही कदाचित ज्याच्या घरी दिवे लागले नाही ती आहे. आपण समजून घेणं काळाची गरज आहे. एक उदाहरण देतो दुसरं. भारतीय संविधान या ठिकाणी संविधानची सभा होती. हिंदूचा व्यक्ती उठला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला म्हणाला, बघा बाबासाहेबाचे उपकार किती मोठे आहेत, किती मोठं कार्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाची सुरुवात करायची आहे तर ओम पासून सुरू करा. कशापासून सुरू करा? ओम पासून सुरू करा. आणि सामाजिकच आहे हो, हे सामाजिकच आहे. आणि त्याचप्रमाणे ख्रिश्चनाचा व्यक्ती उठला, ईश्वराच्या नावाने सुरू करा. मुस्लिमचा व्यक्ती उठला, अल्लाच्या नावाने सुरू करा. चौथ्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उठले आणि लोग नाम से सुरू करो, लोक. आणि मग त्याच्यावर मतदान झालं. त्या कमिटीने मतदान घेण्याचं ठरवलं आणि ते मतदान त्या ठिकाणी होत असताना देवाला 41 मतं पडले आणि लोक ह्या शब्दाला 68 मतं पडले. हे काय धार्मिक आहे का? झगडा लावायचा आहे? आपण समजून घ्या मानसिकता, सूचना करायच्या नाही. 68 मतं ह्या लोकांना पडली आणि म्हणून आम्ही भारताचे लोक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्तावनेमध्ये दिलेलं आहे. आम्ही भारताचे मुस्लिम नाही, आम्ही भारताचे हिंदू म्हणून दिलेलं नाही, आम्ही भारताचे शीख म्हणून दिलेलं नाही, तर आम्ही भारताचे लोक. त्याच्यामध्ये मग हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आले. आणि म्हणून भावांनो, फार मोठ्या मेहनतीने या ठिकाणी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी ताकद देण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि ही ताकद खऱ्या अर्थाने आम्हाला समजून घेऊन पुढच्या काळामध्ये जरी झेप घ्यायची असेल तर बाबासाहेबाचे विचार भाषणामध्ये सुद्धा सांगून अजिबात कामाचे होणार नाहीत असं मला वाटतं. तर हेच विचार आपल्याला गल्लोगल्लीत, घराघरामध्ये, डोर टू डोर काम करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिकल वर्क ज्याला म्हणतो आपण, प्रत्यक्ष काम म्हणतो, हे जो जो समाज या ठिकाणी करेल त्या त्या ठिकाणी आपल्या महापुरुषांच्या विचाराची पायमल्ली होताना दिसणार नाही, महापुरुषाचा अपमान होताना दिसणार नाही, महापुरुषाचा जय जयकार ह्या देशामध्ये होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि जाता जाता मी आपणाला एक विनंती करतो की आपण अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. केरामेळी आयोजक मंडळीचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि यापुढील कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे चालेल एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
Thank you, thank you advocate Dattaraj गायकवाडजी. मॅडमला टाइम नाही, MLA madam खूप बिझी असतात, तरी आपल्या प्रेमासाठी इथवर आलेले आहेत. మా ప్రేమ కోసం ఇక్కడి వరకు వచ్చారు. డైరెక్ట్లీ నేను మేడం గారిని మాట్లాడాల్సిందిగా కోరుతున్నాను.